मायक्रोसॉफ्ट विंडोज एक्स पी ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ज्यामध्ये सुरू होणारा प्रत्येक प्रोग्राम त्याच्या स्वतःच्या चौकटीत सुरू होतो. त्या चौकटीलाच विंडो असं म्हणतात. विंडोज आणि विंडो हे दोन शब्द पूर्णतः भिन्न आहेत. येथे विंडोज हा शब्द विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम या उद्देशाने उल्लेखला गेला आहे आणि विंडो म्हणजे समोर येणारी एक छोटी चौकट. तर मित्रांनो, विंडो आणि विंडोज याबद्दल माहिती करून घेताना कृपया गफलत करू नका. विंडोचे मूळ चार प्रकार आहेत: Program window, document window, dialog box आणि फोल्डर विंडो. कोणताही प्रोग्राम सुरू केल्यानंतर त्याची जी स्वतःची चौकट असते तिला प्रोग्राम विंडो असं म्हणतात. पहा, या ठिकाणी आपण पेंट आणि वर्डपॅड हे दोन प्रोग्राम सुरू करू. पेंट आणि वर्डपॅड या प्रोग्रामची जी स्वतःची चौकट आहे ती आहे प्रोग्राम विंडो. या प्रोग्रामच्या आतमध्ये ज्यामध्ये प्रत्यक्षात माहिती भरली जाते तिला डॉक्युमेंट विंडो असं म्हणतात. म्हणजेच पेंटमध्ये प्रत्यक्षात ज्या चौकटीत चित्र काढले जाते ती झाली पेंट या प्रोग्रामची डॉक्युमेंट विंडो. तसेच वर्डपॅडमध्ये प्रत्यक्षात ज्या चौकटीत टायपिंग केले जाते ती झाली वर्डपॅडची डॉक्युमेंट विंडो. या प्रोग्राम्समध्ये काम करीत असताना आपल्याला काही आज्ञा द्याव्या लागतात. जर आपण दिलेली आज्ञा अपूर्ण स्वरूपाची असेल तर कॉम्प्युटरला आपणापासून काही अधिक माहितीची अपेक्षा असते. अशा वेळी त्या प्रोग्रामद्वारे एक छोटी चौकट आपल्यासमोर आणली जाते. ही पहा, याप्रमाणे. अशा चौकटीलाच डायलॉग बॉक्स असे म्हणतात. या डायलॉग बॉक्सला व्यवस्थित उत्तर दिल्याशिवाय आपल्याला या प्रोग्राममध्ये काम करता येत नाही. डायलॉग बॉक्स समोर आल्यानंतर आपणास त्याला व्यवस्थित उत्तर द्यावेच लागते. जर एखाद्या डायलॉग बॉक्समधील माहितीची आपल्याला लक्षात आली नसेल किंवा नेमका काय निर्णय घ्यायचा आहे हे लक्षात येत नसेल तर कॅन्सलवर क्लिक करा किंवा कीबोर्डवरील एस्केपचे बटन दाबा. आपणासमोर सध्या वर्डपॅड आणि पेंट या दोन प्रोग्राम विंडो सुरू आहेत. वर्डपॅडमध्ये केले गेलेले टायपिंग आणि पेंटमध्ये काढले गेलेले चित्र ही झाली त्यांची डॉक्युमेंट विंडो. या तयार केलेली माहिती आपण अजून सेव्ह केलेली नाही, म्हणून प्रोग्राम बंद करताना आपणासमोर फाईल सेव्ह करायची का याचा डायलॉग बॉक्स येतो. फाईल सेव्ह न करता प्रोग्राम बंद करायचा असेल तर नो वर क्लिक करा.
माय डॉक्युमेंट हे एक प्रकारचे फोल्डर आहे. कोणत्याही फोल्डरमध्ये आपण अनेक फोल्डर्स आणि फाईल्स ठेवू शकतो. फाईल आणि फोल्डरबाबत सविस्तर माहिती आपण पुढील प्रकरणात बघणारच आहोत. फोल्डर हे नेहमी त्याच्या स्वतःच्या चौकटीत उघडतात. यालाच फोल्डर विंडो असं म्हणतात. तर अशाप्रमाणे application window, document window, dialog box आणि फोल्डर विंडो हे चार विंडोचे प्रकार आहेत.